दर्शकांनो नमस्कार, GM news मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. जसं की आता आपण बघतो आहे की बरेच जण आपल्या कामामध्ये व्यस्त झालेले आहेत. युग खूप पुढे चाललेलं आहे, विज्ञानाचं युग आलेलं आहे, पण या विज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला आजारही तितकेच ग्रासले गेलेले आहेत. या आजारांमध्ये आणखीन एक समाविष्ट झालेले आहेत, ते म्हणजे मानसिक आजार. मानसिक आजार म्हणजे नेमकं काय आहे, कशा प्रकारे आपण त्याच्यावरती उपचार मिळवू शकतो. अलीकडे जो प्रश्न आपल्याला भेडसावत आहे तो म्हणजे यंग जनरेशनमध्ये झोप न लागणे किंवा वृद्धांमध्ये सुद्धा आपल्याला हे बघायला मिळतं की त्यांना सुद्धा झोप लागत नाही, एकटे एकटे राहतात किंवा काहीतरी विचार करत बसतात. यावरती नेमके काय उपचार आहेत आणि लहान मुलांवरती विशेषतः करून जे काही मुलं लहान मुलं शाळेत जात असतात त्यांना अभ्यासामधनं जो ताण तणाव असतो तो ताणतणाव आपण कशा प्रकारे घालवू शकतो, विशेषतः आई वडिलांनी नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे, ही सगळी चर्चा आज आपण करणार आहोत. आज मी आलेली आहे जाधव मानसोपचार क्लिनिक व व्यसनमुक्ती केंद्र यवतमाळ येथे. इथले संचालक आज आपल्यासोबत उपस्थित आहे डॉक्टर विनोदजी जाधव सर. सर्वात आधी आपण सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात आणि आजच्या या विशेष टॉपिकला सुरुवात करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या GM news मध्ये.
Thank you madam.
Sir, जसं की 4 वर्ष झालेली आहेत यवतमाळमध्ये ऑलरेडी आणि 4 वर्षांपासून आपण ही सेवा देत आहात. मानसिक आजार आणि व्यसनमुक्ती यावरती तुमचा खूप जास्त प्रभाव असतो आणि खरंच बरेच लांबून तुमच्याकडे पेशंट येत असतात. सर, मला तर सर्वात आधी ऐकून घ्यायचं आहे, जेव्हा तुम्ही यवतमाळमध्ये सुरुवात केलेली होती ॲज अ सायकेट्रिक म्हणून, तेव्हा काय रिस्पॉन्स होता लोकांचा किंवा खरंच लोक येत होते का तुमच्याकडे, खेड्यापाड्यांतून लोक येत होते का, काय रिस्पॉन्स होता लोकांचा एकंदरीत?
सुरुवातीला मी प्रॅक्टिस 2019 मध्ये स्टार्ट केली MD झाल्यानंतर. सुरुवातीला थोडंसं लोक एक स्टिग्मामध्ये राहायचे की मानसिक आजार, काही लोकांना वाटायचं की बा आपण कन्सल्ट करायचं की नाही किंवा व्यसन जे आहे त्याबद्दल आपण ट्रीटमेंट घ्यायची की नाही. मग हळूहळू लोक ते मानसिक आजाराबद्दल थोडंसं अवेअरनेस पण वाढत आहे आजकाल. जसं डिप्रेशन आहे, सायकोसिस आहे, मूड स्विंग्स वगैरे होतात, इन्सॉमनिया किंवा झोप नाही येणं आहे किंवा ॲडिक्शन सगळेच प्रकारचे आले. याच्यामध्ये अल्कोहोल टॉप मोस्टवर आहे.
Then nicotine म्हणजे टोबॅको आहे, स्मोकिंग आहे, या सगळ्या गोष्टी आणि कॅनबिस, त्याला गांजा म्हणतो आपण मराठीमध्ये, ते पण पेशंट्स हळूहळू मग यायला लागले. त्याच्यानंतर अँझायटी नावाचा आजार आहे, चिंता आणि सायकोसिस, हे सगळे पेशंट हळूहळू लोकांमध्ये अवेअरनेस झालं आणि जसे पेशंट इम्प्रूव्ह होतात, मग तो तो व्यक्ती दुसऱ्याला आपल्या आजूबाजूच्या सोसायटीमध्ये अवेअर करतो की असे असे आजार असेल तर तुम्ही नक्कीच मानसोपचार तज्ञाला या ठिकाणी भेटा.
दाखवा.
हळूहळू लोकांचं एक कल वाढायला लागला.
आणि अवेअर झाले लोक त्याच्यामध्ये.
Aware.
तर सुरुवात ही खूप छान राहिलेली होती आणि जवळपास 4 वर्ष झालेलीच आहेत. आणि सर, जे तुमचं प्रशिक्षण आहे सायकेट्रिकचं, ते नेमकं कुठनं झालेलं आहे, कुठनं एज्युकेशन प्राप्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय स्पेशालिटी तुमची झालेली आहे, त्याबद्दल आम्हाला आवर्जून ऐकायचंय.
माझं प्रशिक्षण BJ medical college, Sassoon हॉस्पिटलमध्ये झालंय. तिथे MBBS नंतर MDला मी लागलो आणि 3 वर्षाचं तिथे प्रशिक्षण होतं आणि तो हॉस्पिटल आज वन ऑफ the best मध्ये आहे. तो मुंबईनंतर पुण्याचाच त्या BJ medical कॉलेजचा नंबर येतो. तर तिथे 90 बेडेड वॉर्ड होता आमच्या सायकेट्रीसाठी. त्याच्यामध्ये 30 बेड चाइल्डसाठी होते, 30 बेड वुमनसाठी होते, 30 बेड ॲक्यूट वॉर्ड आणि त्याच्यामध्ये मेल फिमेल सगळं ॲक्यूट सायकोसिसवाले पेशंट असायचे. तर ह्या 90 बेडेडचं डेलीचं आमचं रुटीन काम असायचं. परत OPD I think 400 to 500ची असायची आणि डेली ते IPD work, OPD work, then ECT, de addiction treatment, व्यसनमुक्ती हे सगळं आम्ही बघायचो. आणि ते मोठ्या कॉलेजमधून सगळं हे अनुभव मिळाल्यानंतर इथे थोडंसं लाईटली वाटतं की आपण पेशंट वगैरे व्यवस्थित हँडल करू शकतो आणि त्यांना एक ट्रीटमेंट पण देऊ शकतो.
बिलकुल, म्हणजे तेवढा आत्मविश्वास आलेला आहे की आपण तेवढं सगळं करू शकतो आणि खरंच लोकांचे जे समस्या आहेत, आपण त्याच्यावरती काहीतरी योगदान आहे आपलं त्यांचे समस्या घालवण्यामध्ये. सर, जे काही आता तुम्ही ट्रीटमेंट करीत आहात जाधव मनसोपचार क्लिनिक व व्यसनमुक्ती केंद्र इथे, त्या ट्रीटमेंट बद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे. नेमके मानसिक जे आजार असतील किंवा व्यसनामधले जे काही आजार असतील, ते कुठले आजार आहेत जे काही आपण दुरुस्त करीत आहात?
बघा, मानसिकमध्ये उपलब्ध सुविधामध्ये आपण बोलू की मानसिक आजार महत्वाचा आहे, त्याच्यानंतर व्यसनमुक्ती महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये बालमनोविकार जे म्हणतात आपण चाइल्ड सायकॅट्री, ते पण मानसिक आजारामध्येच येतात. चाइल्डमध्ये 12 वर्षापर्यंत आम्ही हायपर ॲक्टिव्हिटी, स्वमग्नता, मतिमंदत्वपणा किंवा IQ कमी असणे किंवा चिडचिडेपणा या सगळ्या गोष्टी बघत असतो. 12 नंतर ते 18च्या वयात किशोरवयीन मुलं जे म्हणतो आपण, ॲडोलसन्स एज, तो एज थोडासा एक हार्मोनल चेंजेस असतात, इम्बॅलन्स असतो आणि त्याच्यामुळे तो चिडचिडेपणा वगैरे असतो. कधी कधी या वयात आम्ही डिप्रेशन किंवा मूड डिसऑर्डर किंवा सायकोसिस या आजार जे मोठे असतात, या वयातच ऑनसेट असतो, कारण की हार्मोनल सर्जेस असतात, गर्ल्स आणि बॉईजमध्ये. आणि ज्या लोकांना जेनेटिक असं काही आलेलं आहे आजारांचं, त्या मुलांमध्ये ते आजार स्टार्ट व्हायचे चान्सेस असतात 14 ते 16मध्ये. त्याच्यानंतर आला वय ॲडल्ट्समध्ये. ॲडल्ट्समध्ये वुमन्स मेंटल हेल्थ किंवा ॲडल्ट्समधले जे आढळणारे आजार आहे, डिप्रेशन आहे, मूड डिसऑर्डर आहे, सायकोसिस आहे, स्किझोफ्रेनिया आहे, ॲडिक्शन्स आहेत, इन्सॉमनिया आहे किंवा बाकीचे जे काउन्सिलिंग वगैरे, ज्या लोकांना स्ट्रेस आहे किंवा आता राहतच नाही आहे, काहीतरी खूप जास्त वर्कलोड आहे, परत हे सगळ्या गोष्टी आम्ही, परत हेडेक आहे, मायग्रेन आहे, एपिलेप्सी रिलेटेड सायकॅट्रिक डिसऑर्डर्स आहेत, या सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज करतो आणि त्यांना ट्रीटमेंट आणि समुपदेशन सोबतच करतो.
बिलकुल, नक्कीच. तर समुपदेशन सुद्धा हा एक पार्ट आहे. जर बऱ्याचदा आपण बघतो आहे की लोकांची धारणा झालेली आहे की आपण मानसोपचार तज्ञांकडे तेव्हाच जातो जेव्हा आपल्याला काहीतरी वेड लागलेला असते, आपण पागल असतो, तेव्हाच आपण सायकॅट्रिककडे जात असतो. तर या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे की खरंच जेव्हा पागल असलेले लोकच सायकॅट्रिककडे जातात? काय धारणा तुम्ही यावेळेस सॉल्व्ह कराल लोकांची?
बघा, थोडासा सोसायटीमध्ये स्टिग्मा अजूनही आहे, पण तो स्टिग्मा कुठेतरी मेल्ट होतोय असं आम्ही डे बाय डे बघत आहोत. तर पण काही याचा पॅराडॉक्स पण आहे की विरोधाभास आहे की एज्युकेटेड लोकांमध्ये पण थोडंसं स्टिग्मा आहे की भीती आहे, मी नाही सांगू शकत, अवेअरनेस नाही आहे.
<laughs>
आणि ते लोक I think अगोदर I think philosophical करतील, त्याच्यानंतर फेथ हिलर्सकडे जातील आणि तो ऑनसेट आजार चालू होऊन जाते आणि त्याच्यानंतर ते सेकंड ऑर थर्ड स्टेजमध्ये सायकेट्रीकडे कन्सल्ट करतात आणि ते थोडं खरंच ते उशीर होऊन जातं आणि त्यांचं ब्रेनची जी पॉवर आहे, जे कॉग्निशन आहे, जे स्मार्टनेस आहे, ते थोडंसं स्लो होतं. आणि काही लोकांमध्ये तर ते 3-4 वर्षांनी भेटतात. पहिला एपिसोड आलेला असतो आणि त्याच्यामुळे त्यांचं ब्रेन डल होतो. आणि ते मेंटल डिसेबिलिटी नावाचा एक कन्सेप्ट आहे, जसं फिजिकल डिसॅबिलिटी आहे, हँडिकॅप आहे, त्या विकलांग मुलं जे असतात, समजा शारीरिक विकलांग, तसं मानसिक विकलांग पण होऊन जातात जर तुम्ही लवकर ट्रीटमेंट नाही घेतली तर. तर लोकांमध्ये थोडंसं अवेअरनेसची गरज आहे आणि असं काही वाटलं तर तुम्ही सायकेट्रिस्टला वेळेवरच कन्सल्ट करायला हवं.
तर सरांनी जे सांगितलेलं आहे की आपल्याला जर काही अशी लक्षणं दिसून आली तर ताबडतोब आपण सायकेट्रिककडे जायला पाहिजे, जेणेकरून आपल्या आजाराचं निदान लवकरात लवकर होईल. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा लवकरात लवकर जर आपण पहिल्यांदा सायकेट्रिककडे गेलो तर नक्कीच आपले जे मानसिक आजार आहेत ते लवकर दुरुस्त होण्यामध्ये मदत होईल. सर, आता आपल्या क्लिनिकमध्ये मला सांगाल की काय सुविधा आहेत नेमके जे काही लोकांना लागत असतात? आता बरेचसे व्यसन ज्यांना आहेत तेही लोक आपल्याकडे येतात किंवा मग मानसिक जे आजार आहेत तेही लोक तुमच्याकडे येतात. त्यांना लागणाऱ्या काय मशिनरीज आपल्याकडे आहेत, काय सुविधा आहेत, मला त्याबद्दल ऐकायचं.
सुविधांमध्ये सगळ्यात पहिले आहे OPD. OPDमध्ये आपले जे डायग्नोसिस असतात, काउन्सिलिंग असतात, ते आम्ही सुविधा देतो. याच्यामध्ये डिप्रेशन ज्या लोकांना आहे, स्किझोफ्रेनिया आहे, मूड डिसऑर्डर आहे, अँझायटी आहे किंवा चाइल्डमध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत, चाइल्ड सायकॅट्री म्हणतो, जेरियाट्रिक सायकॅट्री आहे. जेरियाट्रिक म्हणजे वयस्कर माणसांमध्ये डिमेन्शिया आहे, अल्झायमर डिसीज आहे. आणि वुमन्समध्ये आता वुमन्सचं कसं असतं की मी सांगेल की वुमन्समध्ये हार्मोनल चेंजेस होतात प्रेग्नन्सीच्या वेळेस, पोस्ट प्रेग्नन्सीच्या वेळेस, पेरिमेनोपॉझल, पोस्टमेनोपॉझल किंवा एक मेनार्की या पिरियडमध्ये जे स्टार्ट होतं तेव्हापासूनच हार्मोनल सर्जेस असतात. तर सगळ्या गोष्टीसाठी आपण हे ट्रीटमेंट करत असतो. तर आपल्याकडे IPD setup आहे, डी ॲडिक्शन आहे, त्या ठिकाणी पण आपण व्यसनमुक्तीचे पेशंट्स ॲडमिट करून बरे करतो आणि मानसिक आजाराचे पेशंट पण बरे करतो. याच्यामध्ये दोन थेरपीज आहे. एक तर आहे फार्माकोथेरपी म्हणजे औषधोपचार, दुसरं आहे काउन्सिलिंग आणि हे सोबत सोबत चालतं, काउन्सिलिंग आणि फार्माकोथेरपी. आणि तिसरं आहे लाईट थेरपी किंवा आपल्या इंग्लिशमध्ये त्याला इलेक्ट्रो कन्व्हल्सिव्ह थेरपी किंवा शॉक थेरपी म्हणतात. ते पण एक थेरपी एक रामबाण उपायचा आहे, ज्या लोकांना आत्महत्येचे विचार येतात, डिप्रेशननी ग्रस्त आहे किंवा नैराश्य खूप जास्त झालेलं आहे आणि सतत आत्महत्येचे विचार येतात, मेजर डिप्रेशनमध्ये आहे, त्यांना राहावंसं नाही वाटत आहे किंवा अगोदर एक दोन वेळा प्रयत्न केलेला आहे, कट्स केलेले आहे, हँगिंगचं ट्राय केलेलं आहे किंवा पॉइझन घेतलेलं आहे किंवा स्वतःला मारण्याचा 2-3 वेळा प्रयत्न केला आहे, त्या लोकांमध्ये जास्त चान्सेस असतात. आणि अशा लोकांमध्ये ECT जो शॉक थेरपी आहे, ज्या ज्या या गोष्टीचं लोकांना जास्त भीती आहे समाजामध्ये, तर ते एकदम रामबाण औषध आहे असे मी म्हणेल की ECT is a gold standard for suicidal tendency patients.
बिलकुल सर, जे तुम्ही आता शॉक थेरपी बद्दल बोललेला आहात, शॉक थेरपीला घेऊन पण बरेच लोकांचे गैरसमज आहेत मनामध्ये की बरेच लोकांना वाटते की त्याची सवय लागेल किंवा मग त्याचे दुष्परिणाम होतील. तर खरंच शॉक थेरपी यामध्ये खरंच सिक्युअर आहे का, किंवा जे काही गैरसमज लोकांच्या मनामध्ये आहे याबद्दल ते गैरसमज कशा प्रकारे दूर करावे?
मग शॉक थेरपी म्हणजे आम्ही पेशंटचं प्रोफाईल बघूनच निवडतो. एकदम चाइल्ड म्हणजे 20 वर्षाचे वरचे पाहिजे किंवा एकदमच जेरियाट्रिक 70-80 वर्षाचे वयस्कर माणसे त्यांना नाही निवडत आम्ही. त्यांचं फिजिकल फिटनेस, फिजिशियन फिटनेस जे घेतल्या जाते, ECG वगैरे काढल्या जाते, ब्लड चेक केल्या जाते आणि सगळं फंडस कॉल केल्या जाते, डोळ्याचं काही आजार आहे का किंवा काही दमा वगैरे आहे का, या सगळं रूल आउट करूनच आम्ही त्या पेशंटला ECT साठी घेतो. आणि त्याच्यामध्ये आजकाल एक मी सांगेल की आजकाल खूप सेफ प्रोसिजर आहे. डे केअर ॲनेस्थेशिया नावाचा जे सुंगणीचा प्रकार असतो ते डे केअर ॲनेस्थेशिया यूज केल्या जाते. तुम्हाला छोटंसं इंजेक्शन देतात प्रोपोफॉल नावाचं आणि त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं सिडेट होता, पेशंट सिडेट होता आणि त्यावेळेस आम्ही एक एक झिरो लाईट असतो, त्याच्यापेक्षा 100 पटीने व्होल्टेज कमी व्होल्टेजवाला आम्ही करंट यूज करतो आणि ते मशीन थ्रू जातं, एक प्रॉपर मशीन थ्रू चॅनलाइज जातं आणि ते थोडंसं लाईट दिल्या जाते आपल्या डोक्याच्या साईडला आणि ते थोडंसं जे इम्बॅलन्स झालेलं ब्रेनमध्ये ते जाग्यावर आणतं तुमचं किंवा सुसायडल जे टेंडन्सी आहे ते कमी करतं आणि ते खूप सेफ आहे. याच्यासाठी आम्ही पेशंटचं प्रोफाईल निवडतो. एकदम लहान मुलं किंवा वयस्कर माणसं हे नाही घेत, ते फिट असतील तरच आम्ही घेतो. आणि जर इमर्जन्सी असेल, सुसायडल टेंडन्सी आहे, पेशंट खूप ॲग्रेसिव्ह आहे, चिडचिड करतोय किंवा आता ट्रीटमेंट तो बराच नाही होत आहे, तर त्या पेशंटमध्ये किंवा एखाद्या प्रेग्नंट लेडीमध्ये किंवा खूपच जास्त आता सायकोसिस आहे किंवा कंट्रोलच नाही होत आहे, ती बाळाला हार्म करू शकते, बाळाला मारू शकते, स्वतःला मारू शकते, लोकांना मारू शकते किंवा मेल पेशंट पण होमिसायडल, सुइसायडल असेल तर त्यामध्ये पण ECTचा रोल गोल्ड स्टँडर्डच आहे असे मी म्हणेल.
तर सरांनी सांगितलेलं आहे, शॉक थेरपी जी आहे, ती ट्रीटमेंट जी आहे ती खरंच सिक्युअर आहे, सेफ आहे, पण डिपेंड करते त्या पेशंटवरती. त्या पेशंटची सिच्युएशन बघूनच जे डॉक्टर आहेत ते सल्ला देतात तुम्हाला शॉक ट्रीटमेंटचा, शॉक थेरपीचा. सर, यानंतर मला हे जाणून घ्यायचं आहे की मेंटल डिसेबिलिटी आणि फिजिकल डिसेबिलिटी मध्ये नेमकं काय अंतर आहे किंवा काय ट्रीटमेंट याच्यावरती केली जाते, काय उपचार पद्धती असते?
बघा, फिजिकल डिसेबिलिटी म्हणजे ऑर्थोपेडिक्समध्ये आपण बघतो ते शारीरिक आहे, हातपाय नसतात किंवा ऑप्थॅल्मिक डिसेबिलिटी म्हणजे डोळ्यामध्ये अपंगत्व आहे, डोळ्याचं नसतं. मेंटल डिसेबिलिटी म्हणजे स्किझोफ्रेनिया नावाचा आजार आहे. बायपोलर डिसऑर्डर म्हणजे जे उन्मादपणा आहे तो आजार, त्या आजारामध्ये सतत चालणारे असतात आणि ते आयुष्यभर चालतात. आणि एक डाऊट पण आहे की आपल्याला वाटतं की बा हे डायग्नोसिस झाला की आपण आयुष्यभर औषध घ्यायचे का, पण तो आजार तसा आहे, तो निघत नाही, तो क्युरेबल तर नाही आहे, ट्रीटेबल आहे. ट्रीटमेंट घेऊन आपण नॉर्मल ह्युमन बिईंग सारखं जगू शकतो. आणि ते त्या आजारामुळेच मेंटल डिसेबिलिटी होते. मेंटल डिसेबिलिटी होते स्किझोफ्रेनियामुळे, बायपोलर डिसऑर्डरमुळे, OCD नावाचा आजार आहे, ऑब्सेसिव्ह अँड कंपल्सिव्ह डिसऑर्डर, आणि तिसरा आहे डिमेन्शिया. या चारही आजारामुळे आपल्याला मेंटल डिसेबिलिटी येऊ शकते.
बिलकुल. तर यावेळेस आपण जे सांगितलेलं आहे सरांनी, मेंटल डिसेबिलिटी आणि फिजिकल डिसेबिलिटी म्हणजे नेमकं काय आहे, काय अंतर असते. सर, बरेचदा जे काही मानसिक आजार लोकांना ग्रासले गेलेले आहेत, कामाच्या तणावामुळे असो किंवा मग महिलांमध्ये पण जे काही नैराश्य ते आपण बघत असतो, तर बऱ्याच लोकांना हे वाटतं की आपण जर सायकेट्रिककडे गेलो, त्यांच्याकडनं काउन्सिलिंग घेतली किंवा त्यांच्याकडनं समुपदेशन केलं तर आपला जो आजार आहे तो पूर्णतः बरा होऊन जाईल. पण खरंच काउन्सिलिंग केल्याने मानसिक आजार दुरुस्त होतात का? मानसिक आजार बरे होतात का?
बघा, मी याच्यात सांगेल की आता ट्रीटमेंट पार्टमध्ये आजारानुसार ट्रीटमेंट दिल्या जाते. जर सिव्हिअर प्रकारचा किंवा गंभीर प्रकारचा सायकोसिस असेल, डिप्रेशन असेल किंवा सुसाईड करण्याची इच्छा असेल तर त्यामध्ये काउन्सिलिंगचा कुठे रोल येतो, कारण की अग्रेसिव्ह पेशंट आहे, स्वतःला सुसाईड करू शकतो किंवा उडी मारू शकतो किंवा काहीतरी हँगिंग करू शकतो किंवा सोसायटीमध्ये होमिसाईड किंवा मर्डर करू शकतो लोकांचा. पण सोसायटीमध्ये त्यांना डाऊट असते की मला माझ्या विरुद्ध काहीतरी करताय, माझ्या विरुद्ध यांना चांगलं नाही वाटत आहे किंवा मला करणी केली आहे, आमचं चांगलं नाही दिसत आहे, त्या भावनेपोटी ते होमिसाईड करू शकतात. किंवा मूड डिसऑर्डर जे आहे त्याच्यामध्ये अति हॅपी असून मी काही करू शकतो तर ते जम्प पण करू शकतात. तर ह्या दोन्ही पार्ट जे आहे ते थोडेसे प्रॉब्लेमॅटिक आहे सायकॅट्रीमध्ये. आणि हे असे आजार असेल तर त्याच्यामध्ये काउन्सिलिंगचा रोल मला नाही वाटत. तर त्याच्यामुळे सोसायटीमध्ये हा मेसेज आवश्यक आहे की सिव्हिअर आजारामध्ये काउन्सिलिंगचा रोल नाही आहे किंवा माइल्ड केसेसमध्ये पण तुम्ही मेडिसिन प्लस काउन्सिलिंग या दोघांचं जर प्लस केलं तर मेडिसिनमध्ये 60 to 80% improvement होते आणि 20% जे आहे ते काउन्सिलिंगने होते.
आणि सायकोसिस नावाच्या आजारामध्ये काउन्सिलिंगचा रोलच नाही आहे, कारण की त्या लोकांना ॲक्सेप्टन्स नसतो किंवा मला आजार आहे ते ॲक्सेप्ट नाही करत किंवा त्यांच्यामध्ये रिअलायझिंग पॉवर जो आहे, ॲक्सेप्टन्स पॉवर झिरोच असतो. ते म्हणतात मी काही सायकेट्रिक नाही आहे, मला काही गरज नाही आहे, असे त्यांचे सेंटेन्स असतात. तर त्याच्यामुळे याच्यात there is no role, म्हणजे त्याच्यात रोलच नाही आहे. याच्यात रोल काउन्सिलिंगचा कधी येतो? माइल्ड डिप्रेशन किंवा मॅरेज काउन्सिलिंग किंवा करिअर काउन्सिलिंग किंवा काहीतरी स्ट्रेस आहे बा साधं, त्यामध्ये काउन्सिलिंगचा रोल आहे.
बिलकुल सर. आता लहान मुलांमध्ये पण आपल्याला डिप्रेशन बघायला मिळतं. लहान मुलं पण खूप तणावामध्ये राहतात किंवा अभ्यासावरती त्यांचा वाईट परिणाम होत असतो. तर अशा वेळेला विशेषतः त्यांच्या आईवडिलांनी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा तुमच्याकडे असे जे काही लहान मुलं आलेले असतील तर तुम्ही त्यांची समजूत कशी घालतात, त्यांच्या आईवडिलांचं काउन्सिलिंग कसे करतात?
मग लहान मुलामध्ये पहिला ग्रुप येतो चाइल्ड आणि दुसरा येतो ॲडोल्सन, किशोरवयीन मुलं. चाइल्डमध्ये आजार जे दिसतात ते आहे स्वमग्नता आहे, त्याला ऑटिझम म्हणतो आपण. दुसरं आहे ADHD, hyper activity, ते मुलं असतात, मेंटली रिटार्डेड असतात किंवा कंडक्ट डिसऑर्डर किंवा चोरी करणे, तोडफोड करणे, जाळपोळ करणे किंवा ॲडिक्शनमुळे झालेले असे गडबड. तर त्या मुलांना ट्रीटमेंटची गरज असते. याच्यामध्ये काउन्सिलिंगचा पण रोल नसतो. ते मुलं अतिचंचल असतात, एका ठिकाणी बसतच नाही किंवा स्वमग्नच असतात, लोकांमध्ये मिक्सअप नाही होत, आयसोलेटेड असतात किंवा ज्यांचा IQ कमी आहे, मेंटली रिटार्डेड चाइल्ड, ते थोडेसे लोकांमध्ये मिसळत नाही, चिडचिड करतात आणि ते त्यांना भीती असते की कोणाला इलेक्ट्रिक वायरला हात लावतील किंवा कशातही जातील, त्यांना नॉलेज नसतो IQ कमी असलेल्या मुलांना. तर अशा मुलांना ट्रीटमेंटची गरज आहे. त्यांना आम्ही फार्मेकोथेरपी देतो, काउन्सिलिंगचा रोल नाही आहे चाइल्डमध्ये. आणि त्यांच्या पॅरेंट्सला काउन्सिलिंग करतो की असा असा हा आजार आहे, तुम्ही त्यांना व्यवस्थित ट्रीट करा किंवा दोघांमध्ये त्यांच्यासमोर डिस्कशन करू नका, थोडंसं साईडला डिस्कशन करा किंवा कम्पेअर करू नका मुलांमध्ये. कम्पेअर करणं पण चुकीचं आहे किंवा एका मुलाला आपण जास्त रिवॉर्ड देतोय, दुसऱ्याला मग सांगतो तू असंच आहे. याच्यात कसं असतं, आपल्या कॅपेबिलिटीनुसार ते ब्रेन डेव्हलप होते आणि प्रत्येकाचं एक वेगळं इंडिपेंडन्स असतो.
प्रत्येकाची
तो पण हुशार आहे, हा पण हुशार आहे, तर त्याच्या कॅपेबिलिटीनुसार ते वाढतात. तर त्याच्यामुळे जास्त प्रेशरही नको आणि त्यांना एक माइल्ड लँग्वेजमध्ये आपण काउन्सिलिंग केलं पाहिजे.
बरोबर सर. आता बरेच आपण प्रश्न बघत असतो यंग जनरेशन मध्ये सुद्धा आणि वृद्धांमध्ये सुद्धा की झोप न लागणे हा फार मोठा प्रश्न आणि गंभीर प्रश्न आपल्याला बघायला मिळतो. तर झोप का बरं लागत नाही आहे, त्याच्या मागे काय कारण असू शकतात, त्याचं गंभीर स्वरूप हे गंभीर आजाराकडे वळू शकतं का, काय सांगाल याबद्दल?
हा खूप उत्तम प्रश्न आहे. झोप न लागणे हा एक टॉपमोस्ट प्रायोरिटीचा प्रश्न आहे. झोप न लागणे म्हणजे आता हे मानसिक आजारामध्ये भरपूर साऱ्या आजारामध्ये झोप लागत नाही. एक नंबरचं आजार आहे डिप्रेशन, 2 नंबरचा आहे सायकोसिस, 3 नंबरचा आहे मूड डिसऑर्डर, 4 नंबरचा ॲडिक्शन, व्यसन, कोणत्या गोष्टीचं व्यसन असेल तर इंटरनेट ॲडिक्शन, मोबाईल ॲडिक्शन पण याच्यामध्ये येतात. जर तो ॲडिक्टेड असेल अल्कोहोल, कॅनबिस, टोबॅको, सिगारेट किंवा इंटरनेट ॲडिक्शन तर असेल, त्यांना झोप नाही येणार. परत आहे डिमेन्शिया किंवा वयोवृद्ध माणसांमध्ये एक स्लीप सायकल चेंज होते, त्याच्यामध्ये पण झोप येत नाही. स्ट्रेस आहे, या गोष्टीमुळे पण झोप येत नाही. OCD मध्ये आहे, ओव्हर थिंकिंग असल्यामुळे काही लोकांना झोप येत नाही. तर ह्या सगळ्या आजारांचा विचार जर केला तर झोप न येणे हा एक मानसिक समस्या खूप महत्वाची आहे.
बिलकुल.
आणि जर तुम्हाला सतत झोपेपासून तुम्ही ग्रस्त असाल, मायग्रेनमध्ये पण झोपेचे इश्यू असतात मायग्रेन हेडेकमध्ये, तर जर तुम्हाला सतत झोपेची समस्या असेल more than 15 days or 1 month, तर तुम्हाला नक्कीच सायकॅट्रिस्टला भेटायला हवं.
बिलकुल.
आणि जे सेफेस्ट पिल आहे ओव्हर the counter घेण्यापेक्षा, त्याच्यामुळे तुम्ही ॲडिक्टेड होऊ शकता. तर स्पेशली सायकॅट्रिस्टला भेटून, मनोविकार तज्ञाला भेटून तुम्ही ते झोपेचं निराकरण करू शकता की त्याच्यामधलं आतमधलं कोणतं निदान आहे, काय निदान आहे आपलं, ते निदान करून ट्रीटमेंट घेऊ शकता.
बिलकुल. तर झोप का बरं नाही लागत आहे एका तुम्ही सायकॅट्रिककडे गेल्यानंतरच तुम्हाला कळेल त्याचं काही गंभीर स्वरूप त्याच्या आजाराकडे वळत आहे का किंवा त्याला काय कारण असू शकतात, हे तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही एका तज्ञाकडे जाल. सर, आपला जो दुसरा टॉपिक तो म्हणजे व्यसन. तर व्यसन हा सुद्धा एक मानसिक आजारच समजावा का, असे बरेच लोकांचे प्रश्न आहेत. या प्रश्नाला कसं उत्तर द्याल?
बघा, व्यसन म्हणजे अकॉर्डिंग टू अमेरिकन गाईडलाईन्स किंवा जे डेव्हलप कंट्रीच्या गाईडलाईन आहे ते DSM-5 म्हणतात त्याला किंवा ICD-10 आमच्या गाईडलाईनमध्ये, त्याच्यामध्ये alcohol use disorder is mental disorder, तो एक मानसिक आजार आहे. आपल्या सोसायटीमध्ये हा मेसेज जायला हवा की अल्कोहोल सतत घेणं किंवा डिपेंडन्स म्हणजे डेली अल्कोहोल कन्झम्पशन करणं तो एक मानसिक आजारामध्ये येतो आणि त्याच्यामुळे ते विड्रॉल सिम्पटम्स येतात, त्यांना नाही घेतलं की जमत नाही किंवा कधी कधी फिट्स पण येते, त्याला आपण रम फिट्स म्हणतो, दारू नाही मिळालं की फिट आली किंवा झोप नाही येत आहे किंवा थरथरीपणा येत आहे किंवा त्याला सहन नाही होत आहे, घेतलं तर बरं वाटते, नाही घेतलं तर हे एक व्यसन आहे. आणि व्यसन मानसिक आजार, हे व्यसन सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. त्याच्यामध्ये अल्कोहोल आहे, तंबाखू आहे, गांजा आहे, स्मोकिंग आहे, इंटरनेट ॲडिक्शन आहे किंवा ऑनलाईन आजकालचे जे गेम्स वगैरे ते सतत खेळत राहणं किंवा गॅम्बलिंग जे आहे, आपल्याकडे सट्टा लावतात किंवा हे त्या त्या गोष्टी करणं, हे पण सगळ्या व्यसनमध्येच आहे. आणि व्यसन हे एक मानसिक आजार आहे, तर त्याचं ट्रीटमेंट आपल्याला मानसोपचार तज्ञांकडून घेणं योग्य असतं आणि आपले ट्रीटमेंट पण लवकर होते.
बरोबर. बिलकुल. म्हणजे व्यसन कुठलंही असो तर ते नक्कीच बरं होतं हे आज तुमच्याकडनं शिकायला मिळालं. म्हणजे कुठली तरी ट्रीटमेंट त्याच्यावरती अवेलेबल आहे आणि मुळात त्याच्यावरती अभ्यास करून तुम्ही सायकेट्रिक लोक त्याच्यावरती ट्रीटमेंट करीत असता. सर, त्याचबद्दल आणखीन मला हे विचारायचं आहे की जे तंबाखू, गुटखा वगैरे खातात किंवा सतत दारू पितात, त्यांचे घरचे तर त्यांना त्रासलेले आहेतच, खूप तणावामध्ये असतातच, पण त्याचबरोबर त्यांच्याही त्यांच्याच जीवनावर त्याचे वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. ते परिणाम नेमके कुठले, अशा लोकांना यावेळेस काय मार्गदर्शन कराल?
बघा, नशेमुळे सगळ्यात पहिले तर आपलं सगळ्यांना माहीत आहे की लिव्हर वगैरे डॅमेज होतो, पॅनक्रिया, किडनी, हे तर होतच, हे शारीरिक परिणाम आहेत.
येस.
पण मानसिक परिणाम आहे, व्यसनमुळे पण डिप्रेशन येतो, व्यसनमुळे पण उन्मादपणा, मूड डिसऑर्डर्स होतात, मूड स्विंग होतात, सायकोसिस नावाचे आजार किंवा अँझायटी हे तयार होऊ शकते व्यसनमुळे. ते म्हणजे सबस्टन्स इंड्यूस म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, म्हणजे त्या नशेमुळे झालेले मानसिक आजार किंवा त्या व्यक्तीला मुळातच तो आजार असतो मानसिक आजार, त्याच्यामुळे ते त्याकडे वळतात. समजा एखाद्या व्यक्तीला फॅमिलीकडून आलेला असेल, आईवडिलाकडून डिप्रेशन किंवा आईवडिलाकडून सायकोसिस, मूड डिसऑर्डर आलेला असेल, तर ते काय करतात, त्यांना क्रेविंग होते किंवा आपल्याला आता इच्छा होत आहे किंवा आपण आता त्यांना आजाराच्या ग्रस्त असतात आणि ते काहीतरी नवीन करण्यासाठी किंवा एक एक एक्सपेरिमेंट करण्यासाठी ते ॲडिक्शनकडे जातात आणि ॲडिक्टेड होतात ते. तर या गोष्टी आहेत. तर याच्यामध्ये आम्ही ॲडिक्शन ट्रीटमेंटमध्ये त्याच्यामध्ये आम्ही ट्रीटमेंट म्हणजे डी ॲडिक्शन करतो, डिटॉक्सिफिकेशन करतो, अँटी क्रेविंग्स वगैरे देतो, या सगळ्या गोष्टी आम्ही करतो.
नक्कीच सर, आता 4 वर्षांपासून तर आपण इथे सेवा देतच आहात, पण याशिवाय आणखीन कुठे कुठे कनेक्टेड आहात? आपले जे कॅम्प असतात ते कुठे कुठे आपण घेत असता? स्कूलमधल्या लोकांना, म्हणजे जी लहान मुलं आहेत त्यांच्या स्कूलमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ते कॅम्प आयोजित करीत असता, तर आणखीन कुठे कुठे आपण कनेक्टेड आहात, मला त्याही बद्दल पूर्णतः जाणून घ्यायचं.
बघा, आम्ही सिनियर सिटीजन होम म्हणजे वृद्धाश्रममध्ये व्हिजिट असते, त्यांना काउन्सिलिंग आणि डिमेन्शिया आजारांमध्ये जे डिप्रेशन असतं, मूड डिसऑर्डर असते, अँझायटी असते किंवा सायकोसिस नावाचे आजार असतात, याच्यामध्ये आम्ही ट्रीटमेंट आणि काउन्सिलिंगचं पार्ट आहे. दुसरं आहे चाइल्ड डिसॅबिलिटी सेंटर, म्हणजे IQ कमी असलेले मतिमंद मुलं किंवा डिसॅबिलिटीवाले, त्या सेंटरमध्ये पण आम्ही कॅम्प वगैरे अरेंज करत असतो. तिसरं आहे गव्हर्नमेंट एक डी ॲडिक्शन सेंटर आहे, त्या ठिकाणी पण माझ्या गायडन्समध्ये तिथे ट्रीटमेंट होत असते. आणि अदर दॅन that बाकी कॅम्प्स वगैरे ते सतत असतात, म्हणजे विलेजमध्ये जाऊन थोडंसं अवेअर करणं किंवा त्यांना कॅम्पमधून त्यांना या आजाराबद्दल अवेअरनेस आणि ट्रीटमेंट हे दोन्ही पार्ट चालत असतात.
बिलकुल सर, या सगळ्यांसाठी आता तुम्ही खूप छान काम करीतच आहात, स्कूलमध्ये जाऊन, वृद्धाश्रमामध्ये जाऊन, पण या सगळ्यांसाठी तुम्हाला काही पुरस्कार देखील मिळालेले आहे असं आम्ही ऐकलेलं आहे. ते पुरस्कार नेमके कशासाठी मिळालेले आहेत त्याहीबद्दल मला माहिती हवी आहे.
बघा, यवतमाळमध्ये सिनियर सिटीजन होम आहे, त्या आम्ही अल्झायमर्स डेच्या दिवशी त्यांना टॉक वगैरे देत असतो की हे आजार कसे असतात, त्यांना कसं ओळखायचं किंवा कसं कन्सल्ट घ्यायचं किंवा तुमचं जे आयसोलेटेड जो हे डिप्रेशन सारखे आजार असतात, एकटे एकटे राहणं, ते कसं ट्रीट करायचं. आणि बाकीच्या गोष्टीमध्ये कॉलेजेसमध्ये आम्ही ॲडिक्शन्स इन यूथ या गोष्टीबद्दल वेगवेगळे ॲडिक्शन्स येत आहेत त्यांना माहिती देतो किंवा women's related, women's mental health हा एक टॉपिक आहे, त्यांच्यामध्ये पण गर्ल्समध्ये, वुमन्समध्ये काय स्ट्रेस असतो किंवा स्त्रियांमधील नैराश्य कशा वाढत आहे किंवा आजार as compare to male part ते डबल कसे होत आहेत, तर त्याच्या मागे बायोलॉजिकल कारण आहेत, ते आम्ही सगळं एक्सप्लेन करतो. आणि तुम्हाला कधी असं काही झालं तर तुम्ही नक्कीच कन्सल्टेशन करायला हवं सायकॅट्रिस्टला, या गोष्टी सांगत असतो. परत आपले डॉक्टर्सचे असोसिएशन्स आहेत, निमा असोसिएशन, हे सगळ्या असोसिएशनमध्ये आम्ही अवेअरनेस करतो आणि त्यांना या आजारांबद्दल सांगत असतो.
नक्कीच, खूप छान वाटलं सर तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. खूप छान माहिती तुम्ही दिलेली आहे आम्हाला आपल्या क्लिनिक बद्दल. जाता जाता अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, जे की मानसिक आजारांमधनं ग्रासले गेलेले आहेत, ज्यांना व्यसन आहे, त्यांना वाटते की आपले व्यसन सुटले पाहिजेत, असेही बरेच लोक आपल्याला बघत आहेत. महाराष्ट्रभर जनता बघते आहे. काय संदेश द्याल तुम्ही जाता जाता या सगळ्या लोकांना, काय मार्गदर्शन कराल?
जाता जाता मी संदेश देतोय सगळ्यांना की तुमच्यामधले जे सायकॅट्रिक जो एक स्टिग्मा आहे तो कमी करायला हवा आणि आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या कलिग्समध्ये, फॅमिलीमध्ये ज्या लोकांना खरंच व्यसनाचं काही इश्यू आहे, डिप्रेशन आहे, अँझायटी आहे, मूड डिसऑर्डर आहे किंवा काही लहान मुलांमध्ये काही समस्या आहेत, वयोवृद्धांमध्ये समस्या आहे, लेडीजमध्ये काही डिप्रेशन किंवा काही कोणत्याही ग्रुपमध्ये काही असं वाटलं किंवा पोस्ट प्रेग्नन्सी सायकोसिस आहे किंवा प्रेग्नन्सी रिलेटेड काही इश्यूज आहेत किंवा या सगळ्या गोष्टींचं निराकरण सायकॅट्रिस्टकडे असते आणि ट्रीटमेंट पण अवेलेबल असते. तर त्याच्यामुळे तुम्ही हेजिटेट न करता फ्रँकली सायकॅट्रिस्टला भेटायचं किंवा ओव्हर the counter drug घेण्यापेक्षा तुम्ही स्पेशालिस्टला भेटा. आणि याच्यामध्ये स्पेशालिस्टमध्ये वेगवेगळे काही लोकांना कन्फ्युजन असतं की सायकॅट्रिस्ट कोण आहे, सायकोलॉजिस्ट कोण आहे किंवा काउन्सिलर कोण आहे. त्याच्यामध्ये टॉपमोस्ट जे असतात MBBS MD करून आलेले ते असतात सायकॅट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्ट म्हणजे they are MA psychology असतात काउन्सिलर किंवा एक MA सायकोलॉजीमध्ये झालेले ते काउन्सिलर असतात. आणि याच्यामध्ये सायकॅट्रिक नर्स, सोशल वर्कर हे लोक पण असतात आणि ते जस्ट एक सप्लिमेंटरी सपोर्ट करतात या सगळ्या रिहॅब सेंटर किंवा डिॲडिक्शन सेंटरला हँडल करायचं. तर याच्यामध्ये टॉपमोस्ट आहे तो सायकॅट्रिस्ट. तर सायकॅट्रिस्ट कडूनच आपलं जे निदान किंवा ट्रीटमेंट योग्य आहे की नाही, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करायला हव्या. आणि ज्या लोकांना खरंच असा आजार आहे तर त्यांना फेथ हिलर्सकडे किंवा दुसऱ्या ठिकाणी वळवण्यापेक्षा तुम्ही सायकॅट्रिस्टकडे कन्सल्ट केलेलं कधीही चांगलं राहील.
तर सरांनी जे सांगितलेलं आहे, आपण इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा आपल्याला जर असं काही जाणवलेलं असेल, आपल्या घरामध्ये असं कोणी व्यक्ती आपल्याला जाणवत असेल, तर नक्कीच आपण इकडे तिकडे जाण्यापेक्षा सायकॅट्रिकला भेट द्यावी, त्यांच्याकडनं समुपदेशन करून घ्यावं आणि योग्य ते उपचार त्याच्यावरती मिळवावे. तर खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर विनोदजी जाधव सर. आपण बघितलेलं आहे की मानसिक आजार असो किंवा व्यसन असो, या सर्व आजारांवरती आपण इथे जाधव मानसोपचार क्लिनिक व व्यसनमुक्ती केंद्र इथे योग्यत्यारित्या उपचार मिळवू शकतो. पण त्याचबरोबर त्याला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही सुविधा आहेत, त्या सुद्धा तुम्हाला या क्लिनिकमध्ये मिळून जातील. तुम्हाला ऍड्रेस सुद्धा खाली देण्यात आलेला आहे आणि नंबर सुद्धा मेन्शन करण्यात आलेला आहे. तुम्हाला असं कोणी जाणवत असेल आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला, तर नक्कीच तुम्ही या नंबरवरती संपर्क साधायला पाहिजे, त्यांना हा नंबर दिला पाहिजे.
तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.